आपण आलोय अंजप मैदानात आणि अंजप मैदानात आपल्यासमोर आहे आई एकविरा केसरी पिंपलोलीकरांचा मन्याभाई आणि त्याचे मालक पाटीराखे आणि साजन ड्रायव्हर पिंपळोली आपल्यासमोर आहेत. तर काय आज मान्याभाईचं नियोजन?
आहे आज बालचा हिरा आहे, तर बघू कोणाचं नाव असेल तर फिरवू, नाही तर नाव देऊ.
तर मन्याभाईला आज पायरा आहे बालचा हिरा. कसा काय बालचा हिराचा आणि मन्याभाईचा पायरा कसा आहे घडून आला?
तर आता बऱ्याच दिवस झालेला होता, पावसाच्या मुळे आम्ही हे केलं, तर आज चांगल्या ह्याच्याने हे करतोय, तर बघू आता नाव असेल तर फिरू.
तर मन्याभाई, तुम्ही कुठून खरेदी केला होता?
एकविरेमध्ये.
एकविरामधून काय? तर काय सांगाल, काय बघून खरेदी केला होता मन्याभाई तुम्ही?
काय नाही, आम्ही त्याचा बगिरामध्ये पल बघितलेला आणि तो प्रत्येक मैदानामध्ये दिसत. आम्ही दोन टाइम बैल उतरला, चांगल्या दोन्ही साईडून पब्लिक पळाला. मग त्याच्यामुळे आम्ही पोरांची इच्छा झाली की आपल्याला हा बैल पाहिजे धावणीला, त्याच्यामुळे हा बैल आम्ही एक खरेदी केला.
तर मग कितीची खरेदी होती आणि कोणाच्या नियोजनामधून खरेदी केला होता मन्याभाई?
खरेदी तर नाही सांगू शकत, पण आम्ही एक मित्रामित्रांनी विचार केला आणि भारत शेटने तो बैल घेतला पोरांसाठी.
तर आता मन्याभाई कुणाच्या नावाने बोलतो मैदानामध्ये?
करण गुरुनाथ शेट कालन आणि भारत मोरेश्वर कालन.
तर मग आता तो आपल्या इकडे आलाय, तर बिंजोडला पण पळतो. नक्की बिंजोडला तर खूपच नाव केलं त्याने तुमचं कमी कालामध्ये आणि नक्की तुमचंच नाव आई एकविरा केसरी लावून त्याने किती क्रमांकाचा मानकरी झाला होता तो?
पाचव्या.
पाचव्या क्रमांकाचा मानकरी झाला होता तीन फेऱ्यामध्ये पण. तर आता कर्जत केसरीला पण आपला गटपास झाला होता.
हो.
तर नक्की तिथं पण तीन फेऱ्यामध्ये पण चांगला पळतो आणि बिंजोडला तर तुमचं खूपच नाव केलं त्याने. तर काय बघता अजून त्याच्या भविष्य तुम्ही पुढे?
काय नाही, आमची इच्छा तर त्यांनी पूर्ण केलेली आहे. एकविरा केसरी झालं ना, तिथंच आमची इच्छा त्यांनी पूर्ण केलेली आहे.
नक्कीच, म्हणजे खरेदीचे पैसे फिटले असं समजावं.
हा.
तर मग कसं काय, अग्रेसिव्ह तर खूप दिसतो, त्याची सुट्टी वगैरे कोण करतो?
भारतच असतो, भारत असतो, माझा पप्पा असतो, असे दोन तीन आहेत.
आणि ड्रायव्हर त्याच्यावर कोण बसतो?
ड्रायव्हर तर मीच असतो.
नक्कीच स्वतः साजन ड्रायव्हर पिंपळोली प्रत्येक मैदानामध्ये मन्याभाईच्या बरोबर आपल्याला दिसत. तर आणि नक्कीच तुमचा ग्रुप म्हणजे सर्व यंग पिढी आहे, तर ते कोणते कोणते पोरं असतात, काय काय कोण कोण करतो त्यांच्याबद्दल सांगा ना.
सर्व आमची पिंपळोलीची पोरं सगळी असतात आमच्या सर्व.
आणि मन्याभाईचा एक ठाम पायरा असा कोणता आहे, तर नक्कीच त्याच पायऱ्यामध्ये मन्याभाईला तुम्हाला पालताना आवडतो?
ओम आणि बगीरा.
ओम काय? ओम आणि बगीरा काय?
दोन पैर.
तर मग ओम बरोबर किती पालाला आहे आपला मन्याभाई, किती शर्यती झाल्या, काय सांगाल?
झाल्या 7-8 शर्ती झाल्या, चांगल्या चांगल्या गाड्या मारल्या ओम आणि मन्याने. आणि बगीरा सोबत तर एक पण गाडी पडली नाही.
नक्कीच, म्हणजे गुलाला त्याचे काय तीन अपराधित जोडी आहे.
हा.
तर काय सांगाल, किती गाड्या झाल्या त्याच्या आणल्यापासून तुम्ही इथं?
झाल्या बरं, भरपूर गाड्या झाल्या, आता काही सांगता येत नाही तेव्हा.
तर मग आता अंजपच्या मैदानाचं कसं काय, काय अपेक्षा आहे आजची?
आज काय नाव असेल तर आम्ही फिरवून, अपेक्षा तर 100% आम्हाला गुलालाची आहे.
100%.
कारण पैरा पण चांगल्यामधला आम्हाला भेटला आज.
नक्कीच. आणि मग पावसाळ्याचं नियोजन कसं असेल म्हणे व्हायचं?
बघू आता पावसाळ्याचा पुढचा विचार.
घाटावर पाठवणार आहेत का इकडेच ठेवणार आहेत?
नाही, घाटावरती बघू आता भारत शेट काय बोलतील तसं.
तर बघा, सर्व यंग पिढी आणि नवे नवे युवा पर्वाचे नवे शिलेदार सगळे आहेत बैलगाडा शर्यतीमध्ये नवीन. तर नक्कीच शुभेच्छा असतील तुम्हाला सगळ्यांना आणि मन्या भाईला पण आज गुलाल पण होईल आणि असाच गुलाल तुम्हाला ठेवेल. धन्यवाद.